कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मुंबई गोवा महामार्गावर दासगाव हद्दीत दारूबंदी विभागानं एक मोठ्या अवैध दारू वाहतुकीचा पर्दाफाश केला आहे. या कारवाईत तब्बल 1 कोटी 60 लाख रुपये किमतीची गोवा बनावटीची विनापरवाना दारू जप्त करण्यात आली आहे. या घटनेमुळे परिसरात चांगलीच खळबळ उडाली आहे. मुंबईतील दारूबंदी भरारी पथकाला गोवा येथून मुंबईकडे ट्रकद्वारे मोठ्या प्रमाणात विनापरवाना दारूचा साठा नेण्यात येणार असल्याची गुप्त माहिती मिळाली होती. या माहितीच्या आधारे भरारी पथकाने महाड तालुका हद्दीत सापळा रचला. संशयित ट्रकचा पाठलाग करून त्याला दासगाव येथे थांबवण्यात आलं. ट्रकची कसून तपासणी केली असता त्यात रॉयल सिलेक्ट या ब्रँडचे सुमारे 1300 दारूचे बॉक्स आढळून आले. दारूबंदी भरारी पथकाचे उपनिरीक्षक शहाजी गायकवाड यांनी दिलेल्या माहितीनुसार या प्रकरणी ट्रक चालकाला ताब्यात घेण्यात आलं असून दारूसह हे वाहन पुढील तपासणीसाठी महाड येथील दारूबंदी कार्यालयात जमा करण्यात आले. या कारवाईमुळे अवैध दारू वाहतुकीला आळा घालण्यासाठी प्रशासनाची सतर्कता पुन्हा एकदा दिसून आली आहे.